तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा अमय आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 1 आणि आज 1 वाजता आपण ब्लॉगला सुरुवात केली आणि आज आपण चाललो आहे मित्रांनो, आपल्या सर्वांनाच अखंड महाराष्ट्राला उत्सुकता आहे अशा मैदानाची, ज्या मैदानाचं प्रथम पारितोषिक आहे फॉर्च्युनर. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी आयोजित केलेली ही स्पर्धा आहे, म्हणजेच shreenathkesari 2025. मित्रांनो, त्या मैदानासाठी आपण चाललो आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये संपूर्ण राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता पाहतोय, आपण या गाडीने चाललो आहे. इर्टिगा आहे आपल्यासोबत आणि आपल्यासोबत साहिल देखील आहे मागे. थोडीशी तयारी करतायत आपली पोरं, म्हणूनच पोरं मागे नाही आहेत. थोडंसं उद्यासाठी पाणी बॉटल वगैरे सर्व घेत आहेत, त्याचप्रमाणे जेवणाचं नियोजन देखील लावत आहेत मागे. तर मित्रांनो, चला ब्लॉगमध्ये पूर्ण राहा. आपण ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करणार आहे. संपूर्ण उद्याचा दिवस आपण या बैलगाडी क्षेत्राचं संपूर्ण कव्हरेज करणार आहे. नक्कीच मित्रांनो, आपल्याला आम्ही खास चिपळूणवरून चाललो आहे, कारण सर्वांना माहिती आहे सर्वांचा लाडका बकासुर आणि मथुर उद्या पळायला येतो आहे मैदानामध्ये. तर मित्रांनो, चला ब्लॉगमध्ये पूर्ण राहा आणि ब्लॉग संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. तर चला मित्रांनो, आपल्या गाडीला स्टार्टर देखील बसलेला आहे आणि आपण निघालेलो आहे वे टू सांगली जिल्हा. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील आयोजित shreenathkesari पर्व दुसरे. म्हणजेच मित्रांनो, पहिल्या पर्वामध्ये आपल्याला माहिती आहे आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी बकासुर, आणि या बकासुरने त्यावेळेला थार जिंकली होती आणि आत्ता वेळ आहे फॉर्च्युनरची.
काय रे, आहे काय जायला?
मित्रांनो, फॉर्च्युनर कोण जिंकणार आम्हाला कमेंटद्वारे कळवलंच पाहिजे. तर चला आपण चाललोय सांगलीला.
हे बुवा, हे घेऊ नको घातलेलं.
फायनली मित्रांनो, आपण तासगावमध्ये मैदानामध्ये पोचलो आहे आणि आत्ता मी मैदानामध्येच आहे आणि मी आतमध्ये फाट्यांमध्ये चालतो आहे. सकाळचे 5:45 वाजलेत आणि मित्रांनो, 5:45 वाजता जर तुम्ही या ठिकाणी गर्दी जर बघितली ना, तर खरोखर अक्षरशः आपण माझ्या आता तोंडामध्ये शब्द नाहीत. अशा प्रकारची या ठिकाणी गर्दी पाहून जे नियोजन आहे, म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी आयोजन केलेली ही स्पर्धा. मित्रांनो, खरोखर बैलगाडी क्षेत्राला सोन्याचे दिवस आलेत आणि आजची फॉर्च्युनर कोण नेणार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ब्लॉगमध्ये पूर्ण राहा. आपण संपूर्ण मैदान जेवढं जमेल तेवढं आपण कवर करूच. ब्लॉगमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न तुम्हाला करणारच आहे. तर चला मित्रांनो, ब्लॉगमध्ये पूर्ण राहा. आणि मित्रांनो, पब्लिक बघा, सकाळचे 5:45 वाजलेत आणि 5:45 वाजता ह्या सगळ्या गॅलरी आहेत ना त्या फुल झालेल्या आहेत. हे बघा, इकडे बघा, हा फ्रंट आहे, तिकडे स्टेज आहे. आणि आता हे बघा,
ए, चल पुढं.
बैलांना फाटी दाखवायला देखील आणायला सुरुवात झाली.
तुझी पावलं बघ.
अतिशय जबरदस्त मैदान आहे. तो वकीलसारखा दिसतो.
हे बैल पळतात बघ, आपल्या आपल्या पावलं टाकत
मित्रांनो, गर्दी बघा, गर्दी.
मेहनत आहे साहेब.
नाही नाही हो, आपल्या इकडे बैल बघ किती पावलं टाकतात लंगडी होय.
बैलगाडीचं दर्दी प्रेक्षक आज या ठिकाणी तासगावमध्ये गर्दी करतंय.
आता इथंच भांडे आहे बघ, इकडं बुक झाला सगळा.
हो,
फर्स्ट आम्ही पहिला मधला बुक,
पहिला बसला.
पहिला मधला बुक. हे इकडे इथं बसवलं कॉमेंटेटर.
हा
चुकला डायरेक्ट तिथे यायचं समोर.
कशाला चुकला, गाडी काय गाडी यायचा. इथल्या इकडच्या बैलांची पावलं बघ,
हा
अरे मेहनत आहे, तब्येती बघ आणि आपल्या बैलांची बघ.
पावलंच बघ, तब्येत सोड. हे बघ काही झोपले आई झोपली आणि नाही, मला वाटतं यांनी रिझर्वेशन करून ठेवले त्या.
हा, आवाज डिलीट कर. आवाज डिलीट कर नाही तर बोलतोय तो.
काय
हा एक बैल मित्रांनो फाटी दाखवायला आलाय. हा बघा.
अमय अमय अमयला तो घे गोळगाव वंशाचा
हा,
पुढे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आहोत तासगावमध्ये आणि सर्वांनाच माहिती आहे डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रदादा पाटील यांनी आयोजित केलेली ही बैलगाडी स्पर्धा आणि आपण ही स्पर्धा अनुभवायला आलो आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता, या ठिकाणी जर पाहिलं तर स्पर्धेला असणारं पारितोषिक जर पाहिलं तर फॉर्च्युनर आहे, थार आहे आणि भरमसाठ बाईक आहेत. तर मित्रांनो, चला आपण संपूर्ण मैदान पाहूया आणि आपण संपूर्ण मैदान पाहूया.
150 150. 150 बाईक आहे.
तर चला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पाहिलं तर स्पर्धेसाठी पारितोषिक लागलेलं ट्रॅक्टर आहे, इकडे थार आहे, ह्या दोन फॉर्च्युनर आहेत आणि तिकडे देखील थार आणि ट्रॅक्टर आहे. आणि वरती आपण बघतोय बाईक्स लागलेल्या आहेत आणि त्यामध्ये जवळपास 150 बाईक या स्पर्धेसाठी आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आणणार ना.
त्याच्याने इकडे कुठं टाकला?
हा, इकडे टाकायला पाहिजे होतं. चला पहिले बघू समोर.
तर मित्रांनो, उजेड पडलेला आहे आणि आता आपण मैदान पाहूयात संपूर्ण कशा प्रकारे आहे. shreenathkesari असं मैदान आणि आत्ताच गर्दी बघा. तर चला आपण थोडं पुढे जाऊन पाहूया. तर मित्रांनो, शाकीरभाई यांचा हिंद केसरी राजा आणि शाकीरभाई देखील आहेत. हे बघा शाकीरभाई, शाकीरभाईंचा हिंद केसरी राजा मित्रांनो फाटी दाखवायला आला होता. आणि आता आपण मित्रांनो फाटीवरती आहे. या फाट्या सांगा, एकूण टोटल 11 फाट्या आहेत मित्रांनो. या ठिकाणी जर पाहिलं तर 11 फाट्या आहेत आणि इकडून 1 नंबरची फाटी आहे, इकडून स्टेजकडून, आणि ही 11वी. इकडून सुट्टी आहे, इकडून बैलांची सुट्टी होणार आहे आणि इकडे निकाल आहे.
साईडला कुठं आहे?
तर चला मित्रांनो, आपल्याला हिंदकेसरी राजाचं देखील दर्शन झालं आहे. अजून अशीच भरपूर बैल आपण मैदानामध्ये बघूयात. मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी देखील मैदानात फाटी दाखवायला आलाय. हा बघा, चरेगावकरांचा स्वामी.
कसला ते होते ना.
हा.
मथुर नाही आला वाटतं अजून. माझा फोन लागला.
आणि मित्रांनो, हे आहेत मालक, चरेगावच्या स्वामी बैलाचे मालक.
भव्य आणि दिव्य असं shreenathkesari मैदान आणि या मैदानामध्ये उपस्थित महाराष्ट्राच्या आणि इतर राज्यातून आलेल्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, सर्व रसिक प्रेक्षकांचं सांगली जिल्हा आयोजित भव्य आणि दिव्य मैदानामध्ये सहर्ष सहर्ष आणि सहर्ष स्वागत. उपस्थित बैलगाडी मालक इकडे लक्ष द्या. मैदानाला सुरुवात केली जाते. मैदानाचा श्रीफळ वाढवला जातोय आणि या मैदानामध्ये पहिले आदतचे गट जाणार आहेत. आदतचे गट 55 संपल्यानंतर दुसऱ्याचे गट होतील. त्या पद्धतीने बैलगाडी मालक आपण सहकार्य करायचं आहे. आदतचे 10 गट पहिले बरोबर जातील. पहिल्या 10 गटाचे बैलगाडी मालक गाड्या झुपायचे. 10 गटाचे बैलगाडी मालक पहिले 40 पळून आला की 41 ते 55. 4 लॉन्च मध्ये या ठिकाणी आदतचे गट सगळे संपवले जाणार आहेत. त्यासाठी बैलगाडी मालक आपण सहकार्य करायचं.
दोन्ही ड्रायव्हर आपण बुलेटची गाडी आणायला खाली जायचं गट क्रमांक 16 मध्ये. दोन्ही ड्रायव्हर शिवदरचा आपण 16 मध्ये बुलेटची गाडी आणायला खाली जायचं.
एका साईडला.
या मैदानामध्ये डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील भालवडे दादांचं या ठिकाणी आगमन होतंय मैदानामध्ये. भारतातलं सर्वात मोठं मैदान संपन्न या ठिकाणी होत आहे.
सचिन गाडगे आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचंय.
एक ऐतिहासिक मैदान, सगळ्यात मोठं रकमेचं मैदान आणि या मैदानातला पहिला गट पोहतोय. सुंदर गाड्यामध्ये लढत करा. बघा कसा धुळा उडतोय. सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली आणि मयूर राजुगडे याच्याकडून या ठिकाणी बैलावर आपल्याला पाहायला.
विठ्ठल नानाचा तेजाभाई. तर चला मित्रांनो, आपण राहुल भाईंचा मथुर बघूया. तर आम्ही मथुर शोधतोय, संपूर्ण मैदान पाहिलेलं आहे पण मथुर आम्हाला अजून भेटला नाही आहे. विठ्ठल नानाचा तेजा भेटला आहे, दिसला होता. परत साम्राज्य दिसला मोबाईल शेटचा. तर चला. हो, द्वारलीचा हरण्या बघूया आपण. चला. हा बघा, पेडगावचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या. मित्रांनो, आपल्याला कॉकटेल पण दिसला आहे. कॉकटेल आहे या ठिकाणी आणि कॉकटेलला बघायला गर्दी बघा. पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आणि मथुर याच ठिकाणी आहे. अफाट गर्दी आहे, अफाट गर्दी. बघूया.
तसं की सांगते पुढेच मध्ये येतोय, हे पुढे घे. दिसत नाही आयफोन मध्ये दिसत नाही चालू
सर्वांचा लाडका महिब्या आणि महिब्याचा आजचा पैरा आहे. परवा आपण यांचा फेरा पाहिला होता. एक्सप्रेस बलमा. तर मित्रांनो, आता आपण बघूया रायफल 8181, ज्याला मोठ्या मैदानाचं मोठा वस्ताद म्हणतात असा रायफल आणि त्याचाच बारका भाऊ सिकंदर. तर चला आपण रायफलला बघूया. मित्रांनो पहा, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हणतात असा रायफल 8181 आणि त्याचाच बारका भाऊ सिकंदर. अतिशय देखणा बैल आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आता आहोत सुट्टीकडे आणि इथून बैलांची सुट्टी होते. बघा. आता आपण मित्रांनो आलोय श्वान शर्यतीकडे. तर ही एक शर्यत माननीय चंद्रहार पाटील साहेबांनी भरवलेली आहे आणि माझ्या मागे बघू शकता हे श्वान शर्यतीचं मैदान आहे. तर चला आपण श्वान शर्यत बघूया.
गणेश
उद्या जमत आहे.
वारून काय करायचं 100.
बापू, डोंगर बघा आमचं, डोंगर बघा आमचं.